हां, तर मागील वर्षी सोयाबीन पीक काही ठिकाणी वाळलेलं दिसते आणि मोडून पडले असे फोन यायचे किंवा प्रश्न यायचा शेतकऱ्यांचा ग्रुपवरती की आमच्या सोयाबीन पिकामध्ये अचानक असं एखादं खळा जे आहे म्हणजे त्याला एखादा भाग तो वाळलेला दिसतोय आणि झाडं कोलमोडून पडतात. याचे तीन कारणं असू शकतात. यामध्ये काय होतं की सर्वात महत्त्वाचा जो आहे तो चक्री भुंगा, त्यानंतर Collar Rot आणि मूळकूज म्हणजे खोड खोडकूज किंवा मूळकूज आणि चारकोल रॉट, हे चार पाच जे कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये हे ह्या गोष्टी येतात. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की सोयाबीनची जे ते झाड शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीनचं झाड अचानक वाळतं, ते काही ठिकाणी तो प्रादुर्भाव असतो तो चक्री भुंग्याचा असतो. कारण की चक्री भुंग्याचा जेव्हा प्रादुर्भाव होतो तीस ते पस्तीस दिवसाचा असताना, परंतु ती आळी ती चक्री भुंगा तिथे अंडे घालतो आणि ती आळी काय होते की आत जाते आणि पूर्ण खोड पोखरून ती खोडाच्या बुंद्यापर्यंत जाते. त्यावेळेस काय होते की शेंग भरण्याची अवस्था येते आणि त्यावेळेस काय होते की ते झाड कोलमोडून पडते. हा झाला एक कारण. त्यानंतर Collar Rot किंवा चारकोल रॉट यांचा प्रादुर्भाव काय होतो, ज्यावेळेस पाऊस जास्त होतो की त्यावेळेस कॉलर रॉटचा प्रादुर्भाव होतो आणि पाऊस कमी झाला तर चारकोल रॉटचा प्रादुर्भाव होतो. अशा परिस्थितीमध्ये काय होतं की आपल्या पिकामध्ये जर ताकद कमी असेल, इम्युनिटी कमी असेल तर त्या ठिकाणी ते आपलं पीक त्याला बळी पडतं. तर आपण सांगितल्याप्रमाणे बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग किंवा म्हणजे गांडूळ खतामध्ये मिक्स करून टाकणं गरजेचं. अशी जर आपल्याला शंका असेल की आपल्या शेतामध्ये येत होतो तर त्या अगोदरच पीक पन्नास ते साठ दिवसाचं असताना काय करायचं की कॉपर ऑक्झिक्लोराईड हे किंवा स्प्रिंट खतामध्ये मिक्स करून त्या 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 भागामध्ये फेकून द्यायचं किंवा मग ट्रायकोडर्मा मिसळून गांडूळ खतामध्ये फेकून दिलं तरी चालतं. हे जर केलं तर आपण त्या रोगावरती नियंत्रण आणू शकतो.